नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट आम्ही तयारी केली, निघालो आहे आद्विक आणि मी. आणि इथं सोसायटीचे बाप्पा बसलेले आहे. मी पण सकाळी आरती वगैरे केली घरातली, पण काही शूट नाही केलं, कारण की खूप आपल्या देवबाप्पाची पूजा आरती, आद्विकचं आवरायचं, परत सर्वांचं, त्याच्यामुळे ना घाई गडबड झाली म्हणून काही शूट केलं नाही. तर आता निघालो आहे आम्ही. तर आद्विक पण चालला आहे स्कूलला, है ना आद्विक? इकडे ये. आली का?
हे बघा ना, मला मॅमनी बोलले दिवस सुट्टी नाही घ्यायची, फक्त येते स्कूलला.
हां चला, आद्विकची ऑटो पण आली आता. चला आपण ऑटोमध्ये जाऊया.
नाही ऑटो.
मी आता जस्ट स्कूलमधून आले आणि येता येताच टोमॅटो आणले, दूध आणलं, गवार आणले उद्यासाठी टिफिनला म्हटलं गवार आणि टोमॅटो. तर इथं गवार पण आहे, तर हे धुवून ठेवते ते. मी स्कूलमधून आले आणि सकाळी गणपती बाप्पाची आरती तर काही दाखवता नाही आली. आणि मस्त संध्याकाळी आम्ही आरती करू, तुमच्यासोबत शेअर करेलच मी तसं. आणि आता दूध वगैरे तापून ठेवते, जेवण करते. खूप भूक लागली कारण की आज टिफिन वगैरे काही नव्हतं नेला. जेवण करते, चेंज वगैरे करते, जेवण नंतर मग गवार वगैरे निवडून ठेवेल, सर्व आवरते पटापट पटापट. आणि चला मग बोलते ना तुमच्यासोबत. वगैरे केलं, आता मी जेवण करते कारण की खूप भूक लागली आज मला. आणि गणपती बाप्पा मस्त छान आपले. तर मी आता स्कूलमधून आले, म्हटलं चला आता आज आहे ना पटापट भांडे वगैरे फरशी वगैरे पुसून घेऊयात. आणि घरात गणपती बाप्पा बसले ना तेव्हापासून इतकं छान वाटतंय ना, इतकं क्यूट वाटतंय ना, आणि इतकं भारी असं वाटतं का बघतच राहा बाप्पाकडे, इतकं छान वाटतं. तर आम्ही सर्वजण मस्त छान एकत्र गणपती बाप्पाची पूजा करतो. आद्विकला तर खूप गणपती बाप्पाचे पाय दाबतो, हात दाबतो. मी बोलतो माझ्या गणपती बाप्पाचे पाय दाबून दिला हात, इतकं कॉमेडी ना, खूप भारी. आणि दाबत बसतो, असं हात लावतो पायाला हाताला. तर असं असं म्हटलं चला आता पटापट सर्व मी आवरून घेते. आणि मग संध्याकाळी कसं खाली पण आमचं जो सोसायटीचा गणपती आहे ना, तर खाली बसवलेला आहे. मग 8ला बरोबर आरतीला पण जायचं राहतं, म्हणून मग म्हटलं चला घरातलं सर्व कामं उरकून घेऊ. आणि कालचा दिवस आहे ना इतका थकलेले मी, माझं अजिबात म्हणजे आरामच नाही भेटला. कंटिन्यू काय झालं, मी नाशिकला गेले, तिकडनं आले, मला एकच दिवस भेटला. रविवारी लगेच आले, सोमवारी मग माझे लगेच हरतालिकेची पूजा कामं होती. मग मग लगेच मंगळवारी हरतालिका, लगेच मग काय गणपती बसला. त्याच्यामुळे ना असं एकदम सलग काम आले, प्रवास पण झाला ना माझा त्याच्यामुळे मग. आणि घरामध्ये तुम्हाला माहिती आहे गणपती बाप्पा येतात तेव्हा साफसफाई असते, तरी मी बऱ्यापैकी साफसफाई आधी करून ठेवलेली होती, बरंचसं आवरून ठेवलेलं होतं, म्हणून एक बरं झालं.
तरी पण आता घरामध्ये ना असा पसारा राहतो, मुलं राहिले ना तर खूप कपड्यांचा पसारा तर इतका होतो ना, बापरे, सारखेच कपडे बदलताना आदवी खाली खेळायला जातो ना, सारखे त्याचे 2-3 ड्रेस तर होतात दिवसातून, तर सारखं खराब करतो मग ते नको. आणि त्याला ऑलरेडी सर्दी खोकला आहे, तर म्हणून मग म्हटलं तर त्याला सारखं चेंज करून द्यावं लागतं कपडे वगैरे. तर आहे आता मी पटापट त्याचे ना पासपोर्ट साईजचे फोटो काढायचे, मला त्याची मेडिसिन आणायची आहे, कारण की त्याला सर्दी खोकला ताप आहे. अचानक म्हटलं जास्त झाला ना उगाचच, त्याच्यामुळे लहान पोरांचं काळजी घेतली. आपलं एक ठीक आहे होऊन जातं, पण मग लहान मुलांचं असं हे राहतं जरा, तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं त्याला औषध वगैरे घेऊन येते. तर इथं सर्व मी अशी कामं करून घेते, किचन ओटा भांडे वगैरे सर्व झाले. आता म्हटलंच घरात झाडझूड करून घेते. आणि इथं आद्विकचं चाललं आहे खेळायचं, तर त्याची खूप मस्ती चालते, सारखं इकडं तिकडं काही ना काही करतच असतो त्याचं लयच. आणि पाहिलं ना तुम्ही बापाच्या तिथं साईडला खुर्ची ठेवलेली आहे ना, तिथंच बसतो. तर त्याचं नाही आता तिथंच राहतं, काही ना काही करत राहतो तिथे. आणि असं बाप्पाकडेच राहतो, त्याला खूप आवडतं तर गणपती बाप्पाचं, तर तिथंच राहतो, हातपाय दाबतो. तुम्हाला दाखवेल मी त्याचं व्हिडिओ शूट करेल एखादी क्लिप, तर तुम्हाला पण शेअर करेल मी ती. तर इथं सर्व छान मस्त लायटिंग वगैरे तेवढी लावली. ते जरी व्हिडिओमध्ये ना असं ब्लर असं म्हणजे व्यवस्थित क्लिअर नाही दिसत, पण रिअलमध्ये तुम्ही पाहिलं इतकं सुंदर वाटतं ना, एकदम मनाला भारी वाटतं, तर बघतच राहावं वाटतं. आणि गेले ना 2 दिवस मस्त छान असे हरतालिकेची पूजा, नंतर लगेच दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाची तयारी त्या दिवशी, म्हणजे असं ना दिवस कधी निघून गेला कळलंच नाही अजिबात. आणि खूप छान मस्त वाटते गणपतीचे दिवस राहिले ना, सर्वांच्या घरामध्ये खूप आनंद, खूप छान वातावरण असतं आणि ते दिवसच वेगळे असतात बाप्पाचे. तर मला लहानपणापासून आम्हाला गणपती बाप्पा बाप्पा ते बसवत राहायच्या घरी ना, तर ती सवय झालेली होती गणपती बाप्पाची, त्याच्यामुळे फार आवडतं लहानपणापासूनच. तर चला मी आता हे पटापट कामं उरकून घेते, कारण की मग मला परत आद्वीचे ना मेडिसिन त्याला घेऊन जाते आणि पासपोर्ट साईजचे फोटोसुद्धा काढून आणते, कारण की त्याला स्कूलमध्ये द्यायचे आहे. म्हणून म्हटलं मग चला पटापट आवरून घेते. ॲक्च्युली मला इतका कंटाळा आला ना बाहेर जाण्याचा, अजिबातच इच्छा राहिली नाही. पण चला मी पटकन आवरते आणि नंतर तुमच्याशी बोलते. मार्केटमध्ये आद्विकचे पासपोर्ट साईजचे फोटो काढायचे आहे, तर मग त्याचे फोटो वगैरे काढून आणते, त्याच्या स्कूलमध्ये द्यायचे आहे मला. तर चला आता त्याला घेऊन जाते आणि फोटो काढून आणते. पळू नको, पळा इथंच आहे जवळ, तर पटकन काढून आणते त्याचे फोटो. चला मग त्याला फोटोच काढायचे आहे.
तुला लावतो.
हां, तो कॉलर फेस. Ready, smile.
मी जस्ट आम्ही आद्विकचे फोटो माझे पण मी काढले पासपोर्ट साईजचे, म्हटलं चला काढून घेऊ का, कारण की माझे पण संपत आले असतील आता ना, नाही वाटतं. तर खूप जुने आहे ते ड्रेसवर, कॉलेजच्या याच्यातले होते माझ्याकडे. तर म्हटलं चला मी काढूनच घेते, मग काढले मी पण. तर आता ते फोटो वगैरे उद्या भेटतील संध्याकाळी. त्याला ॲक्च्युली स्कूलमध्ये द्यायचे आहे ना, म्हणून आता मी दुपारी गवार आणलेली होती, तर मी गवार आहे ना निवडून ठेवते, म्हणजे मला कसं उद्या टिफिनला द्यायला मुलांना गवारची भाजी चपाती करून घेईल म्हटलं मग सकाळी. तर त्याच्यासाठी मी निवडून घेते. आणि नंतर आरतीची तयारी करायची, स्वयंपाक करायचा आहे, सोसायटीची आरती ती करायची आहे. तर चला मी पटापट आवरून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. आणि आता ही गवार निवडून घेते, म्हणजे कसं मला मुलांना ना द्यायला ना सोपं पडतं.
नाही, मी पण बोलतो.
आणि जर भाज्या नसल्या ना सकाळी खूप घाई गडबड होते आणि मग मुलांना काय देऊ काय देऊ काय देऊ. आज तर मी काय करून दिलं होतं आद्विक टिफिनला, इथंच टाक याच्यामध्ये, खाली नको टाकू. काय बनवून दिलं होतं मी आज तुला?
आज आहे ना तुम्ही या चकली बनवलं होतं आणि काय बनवलं होतं मला काय पुली पुली छोटे असते ना ते तुम्हाला आवडतात ते.
तर आता मग भाजी म्हटलं चला घेऊन जाते. करटुले आहे तर त्याची रेसिपी मी शेअर करेल करटुल्याची. तर ते करटुले ना खूप छान रानभाजी आहे आणि त्याचे खूप गुणकारी म्हणजे खूप फायदे आहे. तर म्हटलं मी तुमच्यासोबत शेअर करेलच ती, आणि म्हणून मग आता करेल ती, बघते तर कधी करायची काय. तर चला ते हे निवडते पटापट. करटुल्याची भाजी खाशील ना? हां,
मम्मी सांगू लेशगावची.
हे बाजूचं काढायचं असतं, हे बघा असं, हे तसंच नाही निवडायचं, हे बघा असं, हे असतं ना, हे साईडचं काढायचं गवारचं. हे बघा आता हे असतं ना हे टोक, हे बघ हे इकडचं असं हे काढून घ्यायचं थोडं थोडं, मग अशी निवडायची. हे बघ अशी अशी कर बंद. ए दिदू, प्रसादासाठी थोडं शिरा करून घेऊ का आता?
काय ग?
शिरा करू का थोडंसं एवढं एवढं प्रसाद ना?
हा.
शिराच करून घेतला असं वाटतं मला.
गुळाचा.
किसावं लागेल मग.
मी करते. करू?
तर आता आपल्याला आरती
मम्मी, तू त्या खालच्या गणपतीसाठी कधी प्रसाद काय
बघू रविवारी, रविवार मंगळवार का मंगळवार बघू काहीतरी विकत घेऊन येणार बघू. आणि तर जिलेबी गरम गरम ना. तर मग मी आता ना इकडे ना खिचडी टाकून घेतलेली आहे जेवणासाठी खिचडी, आणि पटकन आता बनवून घेते बाप्पासाठी प्रसाद. शिरा बनवते आज, तर शिरा बनवून घेते गुळाचा. तर मस्त चला मी आता शिरा बनवते आणि मस्त छान तुम्हाला पण दाखवते. आणि खिचडी तर झालीच आहे, माझा आता झटपट स्वयंपाक मी करून घेते, कारण की आपल्याला जायचं आहे म्हणजे सोसायटीची जी आहे ना आरती, तिथं पण मला जायचं आहे. तर म्हटलं मग तिथं जाऊ. मी रवा ऑलरेडी भाजून ठेवलेला आहे.
चलो हाश.
तर हा रवा मी भाजून ठेवलेला आहे.
हाँ, और आपको जरा एक्यूप्रेशर दे देती हूँ. आपको इससे थोड़ी राहत तो जरूर मिलेगी.
थोड़ी नहीं बबीता जी, बहुत राहत की जरूरत है. एक मिनट जरा बबीता जी कॉल.
एग्जैक्टली कहाँ पे दर्द है?
ये ऊपर का दांत है, ये जो पूरा है ना इधर, वो दर्द कर रहा है.
ओके ओके, आप जरा चेहरा घुमाइए उस तरफ. आप मुझे एग्जैक्टली बताना आपको कहाँ पे दर्द हो रहा है? हाँ, यहाँ,
तर रवा तर काढून घेतला, मी छोट्या कढईतच बनवणार आहे.
यहाँ, यहाँ.
कोई इलाज काम नहीं कर रहा है.
मैं तो अभी भी कहती हूँ, दांत के डॉक्टर को दिखा दो ना.
सेठ जी.
अरे लड्डू काका, आप? लड्डू काका आए हैं.
दिख रहा है.
बोल रहा है दुख रहा है, लेकिन दांत के दर्द की वजह से जीभ लपक जाती है, तो दुख रहा है इसके बदले बोले दुख रहा है. सोचिए कितना दर्द हो रहा होगा.
अरे दिख रहा है, ऐसा ही बोला मैंने दया. तू चुप रे. लड्डू काका बोलिए ना, क्यों आया आप यहाँ? सेठ जी, आपका दांत का दुखावा दूर होने इसलिए मैं आपके लिए ऐसा दवा लेके आया हूँ.
तर ना खूप सारं तूप टाकलं ना तर शिरा एकदम भारी होतो. मग मी खूप सारे तूप पण टाकलंय आणि अगदी प्रसाद थोडासा करणार आहे.
मैंने एक बार लगाते ही दांत गायब. मेरा मतलब है दांत का दर्द गायब. जल्दी लगाइए.
हाँ, लगाइए ना, लगाइए ना, बहुत अच्छी दवा है. लीजिए, बहुत अच्छी दवा है. Thank you. लीजिए ना जल्दी.
शाबाश, जल्दी लगाइए सेठ जी.
जल्दी, अच्छा हो जाएगा आपको.
तर मी आता तुपामध्ये मस्त फ्राय करून घेते शिरा.
उसी पेशेंट का एक दूसरा चक्कर सुना. एक बार उसकी वाइफ ने मायके से फोन किया, बोला कि मैं 15 दिनों से आई हूँ, आपके इंतजार में आधी हो गई हूँ, कब आएंगे आप मुझे लेने के लिए? तो हस्बैंड ने कहा और 15 दिन के बाद. तो यार पति बीवी को 15 दिन के बाद लेने जाएगा, इसमें हंसने वाली बात क्या है? थोड़ी तू सोडा पीले, बाद में समझाता हूँ. अब्दुल सोडा हाँ बनाता हूँ, लेकिन भाइयों आज से मैंने एक स्कीम बनाई, 4 सोडे में एक सोडा फ्री. वाह, 1 2 3 4, 4 सोडे बना दे और वो फ्री वाली सोडा भी मुझे ही देना अब्दुल.
झालं दिदू?
काय?
झालं?
इतकं बस होईल का?
वो जेठालाल और मेहता जी नजर नहीं आ रहे।
ते बघ कसलं भारी वास.
दाखवतो चांगला ना. आणि ऐक ना, याच्यात पाणी टाक.
आज सुबह भी अपने दांत का दर्द छुपा रहा बहुत होशियार बन रहा था, कह रहा था
कशात?
हे पाण्यात पाणी टाकायचंच आहे ना असं.
डॉक्टर कुटकुटिया से फोन पे बात कर ली है, आप जाके सिर्फ टाइम पे उनके क्लिनिक उनको मिल लो, वो जेठा भाई का दांत बिना दर्द के बाहर निकाल देंगे, कोई टेंशन नहीं।
हाथी भाई, अगर आपकी बात सच हुई तो आपके मुंह में बूंदी का लड्डू।
Thank you.
अच्छा, मैं जरा जाती हूँ, वो डॉक्टर कुटकुटिया को मिलने का टाइम हो
कसं दिसतोय बघ.
दीदी नको ना लगेच व्हिडिओ करेल.
गया है। हाँ।
अच्छा, जेठा भाई को बेस्ट ऑफ लक बोल देना। हाँ।
हाँ, और हाथी भाई, सॉरी, कल पेंसिल में आपको कुछ उल्टा सीधा कहा तो जरा माफ करना।
नको ना रे, देवे ना ते.
हाँ हाँ बापूजी।
अरे चलो जल्दी, क्या हुआ जेठा भाई?
बापूजी, वो तैयार हो रहा है।
क्या तैयार नहीं हुआ?
हाँ। हाँ बापूजी, पता नहीं आज उनको क्या हो गया है।
अगं मम्मी, बॅग नाही
कब से।
के पास न जाने के बाद
आहे का रे
आ.
आद्विक? आमची मम्मी घरी आहे.
नाही. आजी.
मुझे भी ऐसा ही लग रहा है।
अरे जेठा आया बापूजी।
भाग्यश्री आंटीला जा बोलून आणा आरतीला. ऐ
जाऊ दे ना रे जा.
चलो।
चल.
एक मिनट बापूजी, अब क्या हुआ? वो हो गए अपने घर पे।
चालू शिकलाय.
बापूजी नहीं आए।
दीदी
मुझे पता था बापूजी वो नहीं आएंगे।
ए, काय ग?
आपलं मिया मिया मिया.
उन्होंने मुझे गारंटी दे दी कि मैं तुम्हारे साथ आऊंगा, कुछ नहीं होगा।
अरे मम्मी, ते सांग ना.
नहीं बापूजी, मेहता साहब नहीं आएंगे तो मैं नहीं आऊंगा। मेहता साहब कैसे नहीं आएंगे?
तुला जाऊ दे ना रे खायला.
आ गए मेहता साहब, चलिए।
आंटीला बोलवण्यासाठी जा.
ले
अरे सोडणारच नाही ना.
मेहता भी आ गया।
मिया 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 मिया.
अरे हाँ, अच्छा यार।
चल. तर प्रसाद रेडी झालेला आहे, प्रसाद घेऊन घेते. आद्विक,
बोलायला गेलंय.
हा चल इकडे. तर मस्त असं आपला लुसलुशीत असं शिरा झालेला आहे, तुम्हाला दाखवते चला. एकदम असं लुसलुशीत शिरा झालेला आहे, इथं पाहू शकता. चला आपण ना छान मस्त असं ठेवून घेते इथं. तर आता आपण याला मस्त छान सजवून घेऊ. आपला प्रसादाचा शिरा म्हटलं तर आपण तुळशीचं पान असं लावतोच.
आइए।
तर आपला मस्त शिरा रेडी झालेला आहे आणि एवढा टेस्टी झाला, म्हणजे टेस्ट म्हणजे दिसायलाच एवढं भारी. आता नंतर प्रसाद बघूच. चला बाप्पाला दाखवून देते आणि तुम्हाला
मम्मा वरून आणली गुळाचाच केलता मावशीने आणि हिला दिलता ठेवला.
गुळाचा नाही का म्हटलं, चला बघू.
वाव शिरा.
मस्त वाटतं ना रोज म्हटलं संध्याकाळी मस्त वाटतं, जमत नाही ना हो.
तरग.
ते काय हात नको लावू.
एक चमचा घेऊ, चमचा घेऊ.
चल मी चमचा आणणार आहे, चला.
पसारा बघूच ना गंमत.
सगळीकडे कसलंच आहे, काय सांगू.
काकू, तेरा स्कूल जायचे टाइम होता ना, मी कबड्डीचे पाय लावतो.
चला.
हा, घरी गेल्यावर पाणी दे.
या या चला रे, बोलू नका. चला रे. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित फरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत करा, झुंझुनती पुरे चरणी घागरिया.
ए शिया,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती वशी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती.
नको शिया,
जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, रामाचा वाटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना.
हा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती वशी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे कामना पूर्ती. जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
नको ना.
तर मस्त झाले आमचं जेवण झाले, बाप्पाजी मस्त आमच्या बाजूचे आले, ते सर्व पूजा वगैरे झाली आरती. तर चला आज इतका पाऊस सुरू झालेला आहे आणि नंतर मग सोसायटीची आरती ती माझा जेव्हा नंबर आहे ना मी तो तुम्हाला तेव्हा ती पण आरती दाखवेनच. तर मी आता चला हा व्हिडिओ हाच मोठा होऊन जाईन. तर आदू मला एक सांग, तुला शिरा कसा वाटला, बापाचा प्रसाद कसा झाला सांग आज, नीट सांग हा पटकन, कसं झाला?
सांग पटकन, शिरा कसा झाला आता बाप्पाचा?
चांगला.
आवडला तुला? तुझ्या फ्रेंडला पण आवडला ना खूप? चला मग आता आमचा
हे बघा, मला दुखत होतं इतकं, मला खाताना जात होतं ना जपलं.
आता नंतर दूध प्यायचं. हा, चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नाही करा. Bye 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 bye.